मंडळी, आज मी बनवलाय veg pulav, ते सुद्धा चुलीवर बरं का. त्याची सोपी पद्धत सांगू तुम्हाला.
तमालपत्र 3 ते 4, कसुरी मेथी 1 चमचा, वेलदोडे 2, काळी मिरी 4 ते 5, बडीशेप अर्धा चमचा, दालचिनी 1 तुकडा, हिंग चिमूटभर, लवंग 3 ते 4, जिरे 1 चमचा आणि स्टारफूल 2. आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ, हळद 1 ते 2 चमचा, तूप आपल्याला फोडणीसाठी लागेल, कलरचे तांदूळ, रंगीत तांदूळ हे आपल्याला सजावटीसाठी लागतात आणि हे धने आपल्याला फोडणी देताना लागणार.
इथे मी अर्धा किलो दिल्ली राईस घेतलाय. तुम्ही दिल्ली राईस किंवा बासमती राईस वापरू शकता, जेणेकरून तुमचा तांदूळ मोकळा होईल. आणि आता आपण इथे हा तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहोत.
व्हेज पुलावमध्ये काय काय भाज्या लागतात ते बघूयात. फ्लॉवरचा चौथा भाग, फरसबी 10 ते 12 शेंगा, कोथिंबीर, 1 बटाटा, 1 वांग, 2 कांदे, कढीपत्ता, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, त्यानंतर 2 टोमॅटो, आलं अर्धा तुकडा, 1 लसूणचे अख्खी गड्डा आणि लिंबू. आणि त्यासोबतच आपण वापरणार आहोत हिरवा वाटाणा 100 ग्रॅम आणि पनीर 100 ग्रॅम. आता आपण सर्व भाज्या कट करून घेऊयात.
सर्व भाज्या तर कट करून झाल्याच. आता पुलावला सगळ्यात मेन चव आणणारे आलं लसूण आणि धनं ठेचून घेऊयात आपण. आता इथं चुलीवर मी कुकर गरम करायला ठेवलाय. एकदा कुकर तापला की त्यामध्ये 4 पळ्या तेल गरम करायला घालायचं. ते तापलं की त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. ह्या सगळ्यानंतर खडे मसाले एका मागोमाग एक घालायचे. ते सगळे चांगले तडतडू द्यायचे. हे खडे मसाले एकदा तडतडले की त्यामध्ये मी घालते आता ठेचलेलं आलं लसूण आणि धन्याची पेस्ट. आता हे सगळं एकदा चांगलं भाजलं की त्यामध्ये चिरलेल्या मिरच्या आणि लाल मिरची आणि त्यासोबतच कढीपत्ता घालायचा. आता हे सगळं भाजल्यावर ह्यामध्ये आपण घालतोय कसुरी मेथी आणि हिंग. मंडळी, आता लागलाय भाज्यांचा नंबर. आता आपण घालतोय कांदा आणि हा कांदा चांगला परतून घेतला की मग त्यानंतर एक एक करून सगळ्या भाज्या घालायच्या. फरसबी, वांगी, त्यानंतर बटाटा, फ्लॉवर, टोमॅटो.
आता यामध्ये वाटाणा घालून त्यावर 1 चमचा मीठ घालून ते चांगलं एक 5 मिनिटसाठी वाफलू द्यायचं. काय मस्त भाज्या वाफाळल्यात ना. आता आपण यामध्ये घालूयात पनीरचे तुकडे
आणि हळद.
त्यावर आता तांदूळ घालून ते भाज्यांसोबत चांगले परतून घ्यायचे. काय मंडळी, व्हिडिओ पाहून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटतंय ना? मग तुम्ही पण घरी लवकरात लवकर ट्राय करा की. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. पाण्याचं प्रमाण सोप्या पद्धतीने असं की जे आपलं मटेरियल आहे कुकरमध्ये त्याच्यावरती एक बोट पाणी आलं पाहिजे. यामध्ये रंगीत तांदूळ वरतून घालायचे आणि झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. चुलीतला कोळसा वापरून त्यावर तुपाची धार सोडून त्याचा धूर या मी पुलावला देतेय, जेणेकरून त्याची चव वाढावी. हॉटेलसारखा चमचमीत veg pulav तयार आहे बघा मंडळी. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना? ह्याच्या तोंडाला पण बघा कसं पाणी सुटलंय. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.